महाराष्ट्र काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी शिरूर तालुक्यातील कार्यकर्त्यांची भेट घेऊन स्थानिक विषयावर चर्चा केली. बीड इथं सद्भावना यात्रेकरता जात असताना प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ हे शिरूर इथं थांबले. शिरूरमध्ये माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी विसावा हॉटेलमध्ये चहा घेतला होता. त्याच विसावा हॉटेललाही त्यांनी सदिच्छा भेट दिली आणि कार्यकर्त्यांसमवेत चहाचा आस्वाद घेतला. यावेळी ज्येष्ठ व जुन्या कार्यकर्त्यांनी इंदिरा गांधी यांच्या आठवणींना उजाळा दिला. प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या समवेत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मोहन जोशी, प्रवक्ते अतुल लोंढे, शिरूर तालुका अध्यक्ष वैभव यादव, किसान काँग्रेसचे अध्यक्ष रामदास थोरात, तालुका युवक काँग्रेस अध्यक्ष संकेत गवारी, शिरूर शहर अध्यक्ष किरण अंबेकर, शिरूर तालुका अल्पसंख्याक अध्यक्ष अजिम सय्यद, शहर युवक अध्यक्ष अमजद पठाण, प्रदीप मेहरके, ज्येष्ठ नेते पांडुरंग थोरात, शिरूर हवेली विधानसभा अध्यक्ष संतोष गव्हाणे, ललित गुगळे, विजय डिंबर, अशोक भुजबळ, रियाज सय्यद इत्यादी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी शिवशाही न्यूज प्रतिनिधी फैजल पठाण यांनी त्यांची विशेष मुलाखत घेतली. त्यामध्ये सध्याच्या राजकीय घडामोडीवर आपले रोखठोक मत व्यक्त केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि औरंगजेब यांचे वागणं एकसारखंच आहे. फडणवीसांचा आदर्शच औरंगजेब आहेत, असं खळबळजनक विधान त्यांनी केलंय. शिवशाही न्यूज प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
अबू आझमींचं निलंबन जे केलं त्याकडे बघ वेगळ्याने बघण्याची आवश्यकता नाही. हा महाराष्ट्र जो आहे हा शिवशाहू फुले आंबेडकरांचा आहे आणि औरंगजेब जे आहे हे दुष्ट होते. त्यांनी त्यांचे वडील जे आहेत यांना जेलमध्ये टाकलं, स्वतःचा सख्खा भाऊ दारा शिका याचा सिंहासनावर बसण्यासाठी खून केला आणि सत्ता जी आहे तो सत्ता सत्तांध माणूस होता आणि धर्माचा वापर करून तो लोकांना कुठेतरी गुमराह करत होता. आता औरंगजेब जसा वागायचा तसाच देवेंद्र फडणवीस वागत आहेत. त्यामुळे त्यांच्या काळातही मोठ्या प्रमाणावर खून, बलात्कार, छेडछाड, कोयता गँग, राखीची गँग, रेती गँग, वेगवेगळ्या गँग ज्या आहेत त्यांच्या राजाश्रयामध्ये निर्माण झालेल्या आहेत आणि स्वतःच्या काळा कारभार दिसू नये म्हणून औरंगजेब जसा धर्म वापरायचा तसा देवेंद्र फडणवीस धर्म वापरून हा राज्य सत्ता चालवत आहे. त्यामुळे औरंगजेब आणि देवेंद्र फडणवीस हे सारखंच काम करत आहे. किंबहुना देवेंद्र फडणवीसाचा आदर्शच औरंगजेब आहे आणि दोन्ही दोघांचाही राज्यकारभार हा दुष्ट आणि अनैतिक स्वरूपाचा सुरू आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.